सोलापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडणार आहे आणि या खळबळीच्या केंद्रस्थानी असणार आहे Farooq Shabdi. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचे राजकारण चांगलेच तापलं असताना Farooq Shabdi यांच्या कमबॅकची खात्रीशीर माहिती सूत्रांकडून मिळत आहे. एम I am पक्षाला सुवर्णकाळ मिळवून देणारे Farooq Shabdi लवकरच पुन्हा सक्रिय राजकारणात उतरणार असल्याच्या स्पष्ट होत आहे. मात्र ते कोणत्या पक्षातून मैदानात उतरणार हे गूढ अद्याप कायम आहे. विशेष म्हणजे स्वतः पालकमंत्र्यांनी एका बैठकीत Farooq Shabdi यांचा उल्लेख केल्याची माहिती समोर आली आहे. त्या बैठकीत स्थानिक आमदारही उपस्थित होते. यावरूनच शाब्दी यांच्या राजकीय वजन किती मोठं आहे हे स्पष्ट होते. Farooq Shabdi यांच्या एका निर्णयामुळे कोणाचा दिवा विझणार आणि कोणाच्या नशिबी लॉटरी लागणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळांचं लक्ष लागले आहे. प्रत्येक पक्षाला हवा असलेला नेता म्हणजे Farooq Shabdi. शेवटच्या काही दिवसात ते निवडणुकीचा गेम पूर्णपणे फिरवणार असं राजकीय जाणकाराचं मत. मुस्लिम बहुल प्रभागामध्ये आजही Farooq Shabdi यांची जबरदस्त चर्चा आहे. जर त्यांनी एम I am पक्ष सोडला नसता तर आज महापालिका निवडणुकीचे चित्र पूर्णपणे वेगळं असतं आणि M I am king maker ठरला असता. स्वयंघोषित नेते एका प्रभागापुरतेच मर्यादित राहिले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणुकीच्या शेवटच्या दिवसात Farooq Shabdi प्रत्यक्ष मैदानात उतरणार आहेत. ते स्वतः वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन उमेदवारांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जबरदस्त टक्कर देणारे Farooq Shabdi आज फक्त सोलापूरच नाही तर मुंबईच्या राजकीय वर्तुळातही चर्चेचा विषय ठरले आहे. एकंदरीत काय तर सोलापूर महानगरपालिकेचे राजकीय रिंगण Farooq Shabdi यांच्या कमबॅकमुळे अधिकच रंगतदार होणार आहे आणि भल्या भल्यांना घाम फोडणारा गेम चेंजर ठरणार आहे.